शेतकरी मित्रांनो नमस्कार. इथं आपला कापूस पिकाचा प्लॉट इथं पाहू शकता आणि एकंदरीत आपल्या स्वतःच्या शेतामध्ये कापूस पिकाला पहिली फवारणी करणं तिथं चालू आहे. आता नेमकं मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये कोणती औषधं तिथं वापरतोय आणि ती का वापरतोय याच्या संदर्भात अतिशय थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला वाटलं तर ही सेम फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती करू शकता. तत्पूर्वी कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारखे जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपल्या कापूस पिकाचे जे काही शेंडे आहेत तर काही काही कापशीचे जे शेंडे आहेत तर ते पूर्ण हे जे शेंड्याचा भाग असतो तर हा कोकडल्यासारखा झालेला आहे. कारण याच्या पाठीमागं माव्याचा जो काही काळा रंगाचा मावा किंवा पिवळ्या रंगाचा मावा असतो तर त्याचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी व त्याच्यासोबतच आपल्या कापूस पिकाची सुरुवातीला जोमदार वाढ होण्यासाठी ही पहिली फवारणी आपल्या कपाशीच्या शेतात तिथं चालू आहे. तर ही फवारणी नेमकं कोणती चालू आहे, कोणती औषध वापरतोय, ते का वापरतोय, त्याचं प्रमाण काय आहे, अतिशय सविस्तर माहिती देतोय. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण एक याच्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता जो घटक आहे तर तो आहे थायमोथॉक्झाम तीस टक्के एफ एस लिक्विड थायमोथॉक्झाम हा घटक असलेलं जे सिजेंटा कंपनीचं क्रुझर या नावाचं हे कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, जो काही सुरुवातीच्या काळात जो एकदम मावा वगैरे ज्याचा प्रादुर्भाव झालेला आहे तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी हे कीटकनाशक आपण आपल्या शेतामध्ये वापरताय. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडे हे कीटकनाशक भेटलं तर हे वापरा किंवा जे जी एस पी कंपनीचं स्लेयर प्रो नावाने हे कीटकनाशक येतं तर ते हे कीटकनाशक सेमच आहे. याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पंचवीस ते तीस मिली घेणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जे बाहेर कंपनीचं सुपर कॉम्प्युटर येतंय तर तुम्ही त्या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आठ मिली. तर दोन तीन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक वापरा. आपण हे कीटकनाशक आपल्या शेतामध्ये तिथं वापरत आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी आपण इथं पाटील बायोटेक कंपनीचं ऑक्सिजन या नावाचं टॉनिक वापरत आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात फुटवे आणि सुरुवातीची वाढ जोमदार होण्यासाठी हे जे ऑक्सिजन नावाचं टॉनिक आहे तर याचं प्रमाण पन्नास मिली तिथं घेत आहे. तुम्ही हे टॉनिक वापरू शकता किंवा तुम्हाला जे टॉनिकचा चांगला दरवर्षी रिझल्ट वाटतोय तर तुम्ही ते टॉनिक वापरू शकता. वेगवेगळे टॉनिक तिथं उपलब्ध आहेत, परंतु याचा रिझल्ट गेल्या मागच्या वर्षी मी पाहिला होता, खूप सुंदर आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे आपलं युपीएल कंपनीचं साप या नावाचं बुरशीनाशक आहे, याच्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता कार्बेन्डाझिन आणि मँकोझेब असे दोन प्रकारचे बुरशीनाशक एकत्रित करून हे साप पावडर बनवण्यात आलेलं आहे. आणि सुरुवातीच्या काळात जे काही आता ढगाळ वातावरण, पाऊस वगैरे जर पडला तर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये तर त्याच्यासाठी आपण हे बुरशीनाशक तिथं वापरत आहोत. याचं प्रमाण जे आहे तर ते पंधरा लिटरच्या पंपसाठी चाळीस ग्रॅम तिथं फवारणीसाठी वापरत आहोत. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कुठं मुठं म्हणजे आता ही जी जमीन आहे तर आपली काळाटीची जमीन आहे, परंतु थोडा पावसाचा गॅप पडला होता. काही काही जे आपल्या म्हणजे जिथं प्रॉपर पाण्याचा निचरा झाला आहे किंवा जिथं ओलावा नव्हता तर अशा कपाशीमध्ये काही झाडं छोटे राहिलेत, काही मोठे राहिलेत. तर एकसारखी समान वाढ होण्यासाठी आणि अन्नद्रव्याची कमतरता भासू नये त्याच्यासाठी आपण तीन एकोणावीस याच्यामध्ये पाहू शकता एकोणावीस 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 जे आर सी एफ कंपनीचं खत आहे, विद्राव्य खत, तर याचा आपण इथं फवारणीमध्ये वापर करतोय. याचं जे प्रमाण आहे तर ते शंभर ग्रॅम एका पंपासाठी वापरतोय. आणि याच्यासोबतच आपलं हे एक स्टिकर आहे तर स्टिकरचा वापर करतोय. तर तुम्ही स्टिकर कोणतंही वापरू शकता, सिलिकॉन बेस्ड स्टिकर शक्यतो वापरा. तर आपलं हे साधं स्टिकर आहे जे पूर्वा कंपनीचं सेवर नावाने येत आहे, तर या स्टिकरचा आपण सध्या वापर करतोय, कारण काय पाऊस वगैरे नाही त्याच्यामुळे जास्त सिलिकॉन बेस्ड स्टिकर वगैरे वापरण्याची सध्या गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण आपल्या कापूस पिकामध्ये पहिली फवारणी करतोय. तुम्ही तुमच्या कापूस पिकावर कोणती फवारणी करताय खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.